बिहारमधील नालंदा जिल्ह्यातून एक हैराण करणारी घटना समोर आली आहे. इथं एका व्यक्तीला पोस्टमार्टमसाठी घेऊन जाण्यात येत होतं. आता पोस्टमार्टम मृतदेहाचेच होते, जिवंत माणसाचं कसं होईल हे सगळ्यांना तर माहीतच आहे. तसंच तुम्हालाही वाटत असेल, पण थांबा, खरा ट्विस्ट तर पुढेच आहे. रुग्णालयात पोस्टमार्टमसाठी एका जणाला घेऊन जात असताना वेगळंच घडलं. स्ट्रेचरवरील व्यक्ती अचानक उठून बसला. हा प्रकार घडताच सगळ्यांना आश्चर्यच वाटलं. या प्रकाराची चर्चा सर्वत्र सुरू आहे. मिळालेल्या माहितीनुसार बिहारमधील नालंदा जिल्ह्यातील एका रुग्णालयात एक व्यक्ती बेशुद्ध अवस्थेत पडला होता. येथील कर्मचारी आणि अन्य लोकांनी त्याला उठवण्याचा भरपूर प्रयत्न केला, परंतु तो काही उठत नव्हता. त्यामुळे व्यक्ती मरण पावल्याचं गृहीत धरून या प्रकाराची माहिती पोलिसांना देण्यात आली. या घटनेची माहिती मिळताच पोलीस घटनास्थळी दाखल झाले. पोलिसांनाही हा व्यक्ती मयत झाल्याचं वाटलं. यानंतर या प्रकरणाचा तपास करण्याच्या सूचना FSL पथकाला देण्यात आल्या. हार्ट अटॅकनं त्याचा मृत्यू झाल्याचं सांगण्यात आलं. पोलीस या पथकाची वाट पाहत होते. या दरम्यान या प्रकाराची माहिती सिव्हिल सर्जन डॉक्टर जितेंद्र कुमार सिंह यांना देण्यात आली. सिव्हिल सर्जननं व्यक्तीची नाडी न तपासताच त्याला पोस्टमॉर्टमला पाठवण्याचे आदेश दिले. पोस्टमॉर्टमला घेऊन जाणार हे शब्द कानी पडताच इतका वेळ मृत वाटत असलेला युवक उठून बसला. या घटनेनं सगळे अवाक झाले, काहीसे घाबरलेही. थोड्या वेळात ही बातमी वाऱ्यासारखी पसरली. पोलिसांनी लागलीच या व्यक्तीला ताब्यात घेत चौकशीसाठी पोलीस ठाण्यात घेऊन गेले. दरम्यान आणि जर अजूनही तुम्ही आमच्या AM Marathi न्यूजला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा, अपडेट रहा.